हा बघा, सकाळचा सुजित आणि रात्रीचा सुजित. हे बघा आमचे करण साहेब अजूनही झोपलेले आहेत.
असंच फिरून असंच फिरून का बघ पहिला बघ, त्याच्या पाताचा कलर चेंज झाला आहे का तुझ्यामुळे? हा, तर मित्रांनो आम्ही आता चाललो आहोत पाणी भरायला. हे आमची विहिरीची वाट आहे. चाललो आहोत आमच्या विहिरीवरती. हे आहे आमची विहीर. आणि आमच्या विहिरीमध्ये आम्ही पोहतो तरी.
डोक्यावर घेऊ.
हा भिजशील
भिजशील भिजशील, हे मागे कपडे भिजतील तुझे.
नाही, मस्त मस्त दिसत
नाही, नाही, नाही. रात्री एवढे भलतेच कुठे फिरवले, इथे आले असते तर काय वाईट झालं असतं.
थोडे.
नाही पण आपल्याला पाला भेटला बरा.
कन्फ्युजन झालेलं आहे की मामरुडीचा पाळाच वापरला आम्ही की दुसरा कुठला पाळा वापरलाय.
अरे भाई मला कोणाची शेती आहे रे?
चला मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत. झाले आमची खालची धमाल अख्ख्या गावाला. अरे खालून खालून लोक बोलतात काय करत होते 2 वाजेपर्यंत, एवढा आवाज कसला येत होता सगळे. आणि ह्याचं श्रेय जात आहे या माणसाला. तर आम्ही आता निघालो गावावरनं, गाडी आपली तयार झालेली आहे. तर आम्ही आता निघालो आहोत.
पाणी आहे.
झालं आहे आमचं. इथं बोलला नसता ना सगळा बरोबर झाला.
बरोबर होत तुझं.
एक शेंग काय फुटली, तू बोलतो पुरा पोपटी शिजली, तसं ना होत ना. Khokhari tombs नवीन जो आपला पिक्चर आला आहे, शाळा मराठी आपला काय ते krantijyodi vidyalay, त्या क्रांतिज्योती विद्यालयाचा शूटिंग ही इथे झालेली आहे. ते शूटिंग झालं ना इकडं, आपलं इकडं सर्व ते डॅम दाखवलंय, विद्यालय आहे आपला क्रांतिज्योती विद्यालयाची शूटिंग इकडे झाले ना, आपण त्याच ठिकाणी हे करतोय. हे हा ओके.
सिद्धी कम्युनिटी आहे ना, सिद्धी जिथे लागतं ना ते सगळे मुसलमान आहेत आणि हे आफ्रिकन मुसलमान.
हा हा आफ्रिकन मुसलमान.